आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक बारा ड मधील शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार श्री राजेश मोरे यांच्याशी जनादेशचे प्रतिनिधी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, जनादेश टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात जनादेश टीव्ही न्यूज, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. आता सध्या ठाणे महापालिकेच्या ज्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुका सुरू आहेत त्यामध्ये महायुतीचे उमेदवार शिवसेना शिंदे गटांचे राजेश मोरे साहेब त्यांच्याशी आपण जनादेश टीव्ही न्यूजच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. आणि राजेश मोरे साहेब आणि रुचिता मोरे मॅडम यांनी दोन टर्म नगरसेवक पदाच्या ऑलरेडी के पूर्ण केलेल्या आहेत आणि त्या संदर्भात त्यांचा अनुभव मोठा आहे. आता सध्या राजेश मोरे साहेब शिंदे गटातून म्हणजे शिवसेनाच्या शिंदे गटातून ते उभे आहेत, प्रभाग क्रमांक बारा ड मधून उभे आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मोरे साहेब, जनादेश टीव्ही न्यूज मध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत.
नमस्कार,
मला प्रथम हे सांगा की आपली जनतेसाठी सर्वप्रथम ओळख करून द्या.
मी राजेश मोरे, पाचपखाडी प्रभागामध्ये माझी पत्नी रुचिता राजेश मोरे ही दोन टर्म नगरसेविका होती. ती तिच्या कारकिर्दीत अनेक लोकोपयोगी कामं आम्ही सतत करत आलोय. आम्ही पती पत्नीने ह्या प्रभागामध्ये अनेक वेळा अनेक वेळा नाही नेहमीच लोकांच्या मदतीला आम्ही धावून जातोय. लोकांच्या मदतीला धावून जाणं हे हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
मला हे विचारायचं आहे की आपण आतापर्यंत बरीच कामं केलेली आहेत आणि आम्ही देखील ती पाहिलेली आहे, पण आता ही जी टर्म आहे आणि आपल्या निवडणुकीच्या माध्यमातून ह्या दोन हजार सव्वीसच्या आपण निवडून आल्यानंतर कोणकोणती कामं करायची राहून गेलेली आहेत आपल्या प्रभाग क्रमांक बारा मध्ये, त्याच्याविषयी आपल्याला माहिती सांगा.
प्रभाग बारा हा असा प्रभाग आहे की ज्या प्रभागामध्ये उच्चभ्रू वस्ती मोठ्या प्रमाणात आहे, मध्यम वर्गही आहेत आणि गरीब वर्गही आहे. तुम्हाला साधारणतः त्या प्रभागाची टोपोग्राफी जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर चांगले मोठे टॉवर या इथे उभे राहत आहेत, रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होते, त्याचबरोबर अनधिकृत बिल्डिंगही मोठ्या प्रमाणात आहे, झोपडपट्टी आहे, झोपडपट्टीचा पुनर्विकास होऊन एस आर ए प्रकल्प या इथे मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहेत. एस आर एच्या माध्यमातून ज्यांना घरं भेटलेली आहेत ते झोपडपट्टीवासीच त्या बिल्डिंगच्या ह्याच्यामध्ये गेलेले आहेत, ते चाळीमधनं बिल्डिंगमधनं गेलेले आहेत, ते एक भाग झाला. पण ह्या सगळ्यांचं आर्थिक स्तर उंचावणं हे मी माझं कर्तव्य समजतो. वेगवेगळ्या पद्धतीनं ह्यांचं राहणीमान उंचावलं पाहिजे.
चाळीतली माणसं की जी माणसं गोरगरीब माणसांना तज्ज्ञ माणसांकडनं मार्गदर्शन भेटलं पाहिजे, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट झालं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात ते प्रगती करू शकतील. प्रगतीची आस ही शिक्षणातनंच असते हे ठाऊक असल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मार्गानं प्रभागातील मुलांना शिक्षणाच्या मार्फत कशी उंच शिडी करता येईल असा प्रयत्न आम्ही नेहमीच करतो. की ज्या प्रभागात आम्ही आता ज्या काम करतोय ह्या प्रभागात आम्ही काम करत असताना पुढच्या समस्या ओळखणं हे मी माझं कर्तव्य समजतो.
हम्म.
तुम्ही प्रश्न विचारला होता की काय करणार आहे, तर पुढच्या समस्या मला ओळखायला लागणार आहेत. हा प्रभागात तीस पस्तीस वर्षापूर्वी ज्या अधिकृत बिल्डिंगी बांधल्या गेल्या त्या आता रिडेव्हलपमेंटला आल्या. रिडेव्हलपमेंटला बिल्डिंगी आल्या म्हणजे त्यांना आता तिथे डबल माणसं व्हायला लागली.
बरोबर.
साधारणतः ह्या सगळ्या ह्याची आत्ताची आमच्या प्रभागाची मतदारसंख्या ही त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजार आहे. लोकसंख्या ही कमीत कमी पासष्ट ते सत्तर हजार आहे. आणि आता ह्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात रिडेव्हलपमेंट होणार आहे. मोठ्या प्रमाणात रिडेव्हलपमेंट असताना ह्याच्यातून मोठ्या प्रमाणात माणसं राहायला येणार आहेत, मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढणार आहे. बाजूला सिद्धेश्वरला मोठं क्लस्टर होणार आहे, तिथनं माणसं वाढणार आहेत. ह्या माणसं जर जेव्हा ज्या ठिकाणी शहरीकरण वाढतं त्या ठिकाणी शहरीकरणाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या वाढणारच, त्या वाढणार नाहीत असं होणार नाही. तिथे ड्रेनेजची समस्या वाढणार, पिण्याच्या पाण्याची समस्या वाढणार.
बरोबर.
ह्या सगळ्यांवरती पुढच्या पाच वर्षात अशा पद्धतीने नियोजन करावं लागेल की माझ्या प्रभागात पंचवीस वर्ष काहीही अडचण येणार नाही, ह्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे.
नक्कीच छान योजना आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा आत्ता जो झोपडपट्टी जो भाग आहे, म्हणजे जसं गणेशवाडी आहे, सिद्धेश्वर तलाव आहे, भोला भैया चाळ आहे, हा जो परिसर आहे, ही जी चाळीज आहेत जशाच्या तशा आजही आहेत, त्यासाठी आपल्या काही योजना आहेत किंवा चाळीतल्या जो या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात त्यांच्यासाठी आपल्याला काय योजना आहे?
बघा, मला सांगायला मला अभिमान वाटतो की महाराष्ट्राचे आत्ताचे उपमुख्य मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ठाणे शहराचा विचार करून ठाणे शहरामध्ये कस्टर ही योजना आणली आणि ही कस्टर जी योजना जी आणली ती माझ्या भागामध्ये चपखलपणे बसलेली आहे. सिद्धेश्वर तलाव जो तलावाचा परिसराचा भाग आहे तो डेव्हलप होणार आहे आणि चंदनवाडी आहे, जोंधळी बाग आहे, ह्या सगळ्या ठिकाणी कस्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे.
हम्म.
ज्या ठिकाणी कस्टर असणार आहे त्या ठिकाणी तो रस्ते मोठे होणार आहेत, गार्डन विकसित होणार आहे, सिद्धेश्वर तलाव विकसित होणार आहे. झोपडपट्ट्यांनी वेढलेला जो तलाव आहे तो मोकळा श्वास घेणार आहे. आणि त्या वेगवेगळ्या माध्यमातनं गार्डन आणि हे सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लस्टर म्हणजे जे लोकांना वाटतं की आम्ही फक्त बिल्डिंगमध्ये राहायला जाणार आहोत असा भाग शिंदे साहेबांना अभिप्रेत नाही. क्लस्टर म्हणजे समूह विकास आणि समूह विकासमध्ये समूहाच्या पद्धतीने वेगवेगळ्या ॲम्युनिटी, वेगवेगळ्या सुविधा त्या तिथे येणार आणि तिथे येणं, तिथे राहणं हे या लोकांसाठी त्यांचं जीवनशैली, त्यांचं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न असणार.
साहेब, मला एक विचारायचं आहे, आपण हा जो जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे या जाहीरनाम्यामध्ये काय काय गोष्टी आपण मांडलेल्या जर आम्हाला सविस्तर सांगितलं तर बरं होईल.
हा जाहीरनामा नऊ वर्षाचा केलेल्या कामाचा आहे, पण नऊ वर्षाचाही नाहीये. हा कार्यक्रम दरवर्षी आम्ही जे सतत सातत्याने काम करतो आणि एकदा आम्ही आम्ही ठरवलंय की एकदा एखादं काम चालू केलं ते बंद होत नाही, त्याच्यात सातत्य कायम असतं.
बरोबर. पण थोडक्यात जाहीरनाम्यामध्ये केलेल्या कामाचा थोडक्यात आढावा सांगितला.
आपण आपण जर बघितलं थोडक्यात आम्ही तुम्हाला सांगितलं की हे काम मला देताना खूप अडचण झाली. मी आता पहिलाच विषय टाकला की किल्ल्याच्या संदर्भातलं हे एक हे आहे.
येस, नक्कीच.
आम्ही दिवाळीला जी किल्ले स्पर्धा घेतो ती किल्ले स्पर्धेत आम्ही दरवेळेस मुलांना एका किल्ल्यावर बक्षीस समारंभाला घेऊन जातो आणि तिथे हा बक्षीस समारंभ होत असतो.
हो,
तुम्हाला सांग दरवर्षी ते खगोल दर्शन मी आम्ही जसे तुम्हाला मगाशी सांगितलं की मुलांचे छंद जोपासले पाहिजेत, मुलांना वेगवेगळ्या गोष्टीची माहिती पडली पाहिजे, तर त्या बाबतीतले हे सगळे विषय आहेत. शेतकरी बाजार आहे, तुम्हाला एक एक विषय, हे ऑटो निशुल्क ऑटो प्रशिक्षण आहे, या माध्यमातून अनेक कुटुंब उभी राहिली आहेत. आज ठाणे शहरातली दोनशे ते अडीचशे महिलांना आपण रिक्षाचं प्रशिक्षण दिले आणि त्या रिक्षा चालवतायत, स्वतःचं कुटुंब चालवतायत, स्वतःच्या पायावर उभा आहेत. एक सगळ्या महिलांसाठी तुम्हाला आनंद उत्सव तर असतोच, पण त्याच्याबरोबर त्या महिला कधी दुर्बल होऊ नये, त्यांना सबळ बनवण्यासाठी कराटे प्रशिक्षणापासून सगळ्या गोष्टी म्हणजे महिला सबलीकरण त्यांचा सगळा विषय आम्ही केलेला असतो.
सुरू केलेलं आहे.
दरवर्षी साजरा होणारा महिला दिन हा त्यांचा सन्मान करण्यासाठी असतो. दरवर्षी दिवाळी बाजाराच्या माध्यमातून अनेक जण व्यावसायिक कसे होतील, महिला व्यवसाय करून स्वतःचं कुटुंब कसं चालवतील, ते दिवाळी बाजारवर न थांबता स्वतःच्या व्यवसायाच्या माध्यमातून वेगळा विकास कसा करतील यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. तुम्हाला कोविडच्या टायमाला ह्या कोविडनी सगळ्यांना अनेक गोष्टी शिकवल्या, त्या कोविडच्या टायमाला लोकांच्या सेवेसाठी आम्ही तत्पर होतो. नुसतं नावापुरतं नाही तर अनेक वेळा लोकांना हॉस्पिटलला जाऊन भेटण्यापासून त्यांच्या मेडिकल त्यांना लसीकरण करण्यापासून त्यांना ज्या सोयीसुविधा पाहिजे होत्या, ऍडमिशन पासून सगळ्या गोष्टी आम्ही प्राधान्यानं पुढाकार घेऊन करत करत होतो. ते सगळं करताना माझ्या भागामध्ये अनेक जणांना गॅस लाईनच्या अडचणी होत्या, भेटत नव्हती, अनधिकृत बिल्डिंगला देत नव्हते. आम्ही पाठपुरावा केला, त्यांच्याशी भांडलो आणि तिथे गॅस लाईन उपलब्ध करून दिल्या. आज या भागातल्या कमीत कमी सांगायला अभिमान वाटतो, साठ ते सत्तर सोसायटीना गॅस लाईन घेऊन दिल्या, सीएनजी गॅस लाईन, त्यांचं बिल कमी झालं, खूप समाधान वाटतं. दरवर्षी दरवर्षी न चुकता सर्व कोकणातल्या लोकांसाठी एस टी बस सेवेचं आयोजन केलं जातं. आपल्या सरकारची एक योजना होती, तीर्थक्षेत्र योजना, तर त्या तीर्थक्षेत्र योजनेमध्ये आपल्या ठाण्यातली, फक्त ठाण्यातली त्या पाचपाखाडी प्रभागातल्या चारशे ज्येष्ठ नागरिकांना आम्ही त्या अयोध्येला घेऊन गेलो. कुठल्याही नागरिक प्रसंगी कामामध्ये नागरिक सुविधेची कामं चांगली आणि दर्जेदार कशी होतील ह्यासाठी प्रयत्न करत असतो. निवडून आलो त्या टायमाला पावसाळ्यात दरवेळेस गढूळ पाणी येत असायचं. गढूळ पाणी म्हणण्यापेक्षा ते रॉ वॉटर यायचं बीएमसीचं. मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी सतत पाठपुरावा केला की माझ्या भागातल्या लोकांना ते रॉ वॉटर नको, रॉ वॉटर नको. अत्यंत बरेच वेळा वाद झाले, संघर्ष झाला आणि दोन हजार अठराला अठरा एकोणीसला आम्ही सतरा अठराला या इथे डी पॉइंटला महापालिका बीएमसी कडनं येणारं रॉ वॉटर बंद केलं आणि चांगलं पाणी, जे आता पावसाळ्यात सुद्धा गढूळ पाणी येत नाही. अनेक रस्ते कॉन्क्रीटचे केले, त्यामध्ये सुधारणा केल्या. ड्रेनेज लाईन ही शहराचे लोकांना कल्पना नसेल की आपल्या इथे आपलं पाणी हे आपण गटारात सोडून प्रदूषणाला आणि पर्यावरणाची हानी करतोय. आम्ही आमच्या भागात ड्रेनेज लाईनचं मोठं जाळं उभं केलं.
आता मला सांगा, मतदारांसाठी तुम्ही काय आव्हान कराल इतकी लोकसंख्या पाहता?
प्रभाग क्रमांक बाराच्या मतदारांना आम्ही आवाहन करतोय, इथे शिवसेना भाजपा महायुतीचे चार उमेदवार मत रिंगणात आहेत. ए अ मध्ये नारायण शंकर पवार, ब मध्ये माधुरी मेटंगेताई, क मध्ये काजोल गुणीजन आणि ड मध्ये मी स्वतः राजेश हनुमंत मोरे हे आपल्या मतदान सेवेसाठी उभे आहेत. आपण प्रभागातल्या सगळ्या नागरिकांनी कुठल्याही भूलतापांना बळी न पडता, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता ह्या महायुतीच्या चारही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या. आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर होतो, तत्पर राहणारच.
Janadesh Tv Newsच्या माध्यमातून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.